घरफोडीसह जबरी चोरी व दुचाकी चोरी करणाऱ्या संघटित टोळीतील तिघांवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मोक्कांतर्गत कारवाई केली आहे. त्यांच्याविरुद्ध शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असून गेल्या दहा वर्षात आठ जबरी चोरी केल्याचे तपासात आढळले आहे. बसण्णा सत्तू शिंदे वय तीस, राहणार न्यू शिवाजीनगर, गोंधळे वस्ती, सोलापूर. अक्षय सीताराम कांबळे वय चोवीस, राहणार भारतरत्न इंदिरा गांधीनगर, गेंट्याल टॉकीजमागे, सोलापूर व सूरज उर्फ भैया गुंडप्पा सुरवसे वय एकतीस, राहणार सर्वोदय नगर, विडी घरकुल, सोलापूर अशी मोक्कांतर्गत कारवाई झालेल्यांची नावे आहेत. कर्नाटकातील लचांड, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथील अर्जुन मल्लप्पा मुजगोंड हे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पिकअपमध्ये चाळीस पोती कांदा, दहा पोती उडीद घेऊन बाजार समितीत आले होते. मध्यरात्रीनंतर पहाटे तीनच्या सुमारास त्यांच्या वाहनातून धान्याची पोती चोरणाऱ्या तिघा अनोळखी इसमांनी गळ्यात चाकू लावून धमकावून मोबाईल व तीन हजार सहाशेची रोकड लुटून नेली. तसेच त्यांनी कोणास सांगितल्यास परत इथे आल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. हवालदार महेश शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बसण्णा व अक्षय यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दोन दुचाकी व तीन मोबाईल हस्तगत करण्यात आले. त्यापैकी एका मोबाईल चोरी प्रकरणी जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल होता, तर दुचाकी चोरी प्रकरणी एम I D C Jodbhavi तर अन्य मोबाईल चोरी प्रकरणी जेलरोड पोलिसात गुन्हे दाखल आहेत. पोलीस तपासात त्यांचा तिसरा साथीदार सूरज असल्याचे निष्पन्न झाले. तर अटकेनंतर ओळख परेडमध्ये फिर्यादी मुजगोंड यांनी ओळखले. बसण्णा याच्याविरुद्ध दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस या कालावधीत वाहन चोरी, घरफोडी, जबरी चोरी, दरोड्याची तयारी, खुनाचा प्रयत्न असे सत्तावन्न, अश्रय याच्यासारखी विरुद्ध चोरी, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न असे आठ, तर सूरज याच्याविरुद्ध दुखापत, जबरी चोरी, घरफोडीचे आठ दखलपात्र गुन्हे असते. जिल जेलरोड पोलीसचे पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी तिघा संशयितांवर मोक्कांतर्गत कारवाईचा प्रस्ताव आयुक्तालयाकडे पाठवला. पोलीस उपायुक्त दीपाली काळे, विजय कबाडे यांनी या प्रस्तावाची पडताळणी करून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे तो पाठवला. त्यांनी शुक्रवारी त्याला मान्यता दिली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण तपास करत आहेत.